नमस्कार मंडळी, कसं आहात सर्वजण? आता मी आहे HM Motors Panvel येथे. चलो चला
गणपती बाप्पा मोरया.
चला, गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, कसं आहात सर्वजण? आता मी आहे HM Motors Panvel येथे आणि आज आहे हिरोची अलिबाग येथे जाणारी राईड. आपण या राईडला जॉईन केलं आहे विथ पिलियन. माझ्यासोबत माझी वाईफ प्रियांका देखील आहे.
Ride safe, ride safe.
आपल्याला पुढे जाऊन हे पण लावावं लागेल, GPS पण लावून ठेवावं लागेल. अरे हे कुठनं गेले इकडून?
इकडे आणि तिकडे जा, सरळ जाऊन राईट घेतला शॉर्टकट.
आता मला वाटतं ह्यांना ना ते पनवेलला तिकडे जाणार आणि तिकडून मग जाणार. सिग्नल हा सुटणार आहे. आता आपण HM मोटर्समधून अलिबागसाठी निघालेलो आहोत आणि आता नवी मुंबईच्या एअरपोर्टजवळ आपण आहोत आणि आपली hero मोटोकॉर्पची जी मंडळी आहे ती सर्व पुढे ग्रुप आपल्याला दिसतोय.
आपल्याला स्पीड मेंटेन करायचं आहे, डिस्टन्स मेंटेन करायचं आहे, त्यामुळे थोडंसं मी गाडी खेचतोय, कारण सर्व मंडळी पुढं गेली होती, मी थोडासा मागं राहिलो होतो. माझी थोडीशी तयारी बाकी होती. मोटो ब्लॉगर म्हणलं की थोडंसं मागं पुढं होतंच, त्यात त्यात आपण काही गिअर्स लावल्यात, त्यानंतर कॅमेरा लावला, काढावा लागतो, लावावा लागतो, तर ह्या सगळ्या गोष्टी आहेत. हा JNPTला जाणारा, पनवेल ते JNPT जोडणारा नॅशनल हायवे, चार पदरी रस्ता बनवला आहे आणि त्यात बाजूला एअरपोर्ट असल्यामुळे त्याचे इम्पॉर्टन्स खूप आहेत. खालून जावं लागतं, आता ना युटर्न मारावं लागेल तिकडून. पावसाची लक्षणं दिसत आहेत, मला वाटतंय गोप्रो काढावं लागेल. आता आपण पळस्पे फाट्यावरनं कर्नाळ्याच्या दिशेनं चाललोय. शिरढोण या गावाजवळ आहे आपण. हा कर्नाळ्यामध्ये नक्कीच पाऊस लागतोच. अशक्य सुंदर असा रोड आणि आज आपण ह्याच्यावरून राईड करतोय. याच्यापेक्षा सुखकर असं भाग्य काय असेल. आता हे आपण कर्नाळ्याजवळ, हे जे समोर अभयारण्य दिसतंय हे कर्नाळ्याचा डोंगर आहे.
हा काय म्हणताय? हा
गाडी कसली कडक आहे.
काय ती झाडी, काय ते डोंगर, आणि याला म्हणतात कर्नाळा. बघितलं का कर्नाळा? हा किल्ला आहे कर्नाळा, किल्ला आहे किल्ला. आणि हे माकडांना यायला जाण्यासाठी बनवलं बा हा वाला ब्रिज, कळलं का? कर्नाळा अभयारण्य आहे, अभयारण्य संरक्षित वन. जरा मोठं ब्लॉक करतो आता मी. माझ्या नयनी नक्षत्र तारा तुझ जागळात तळ्यात मळ्यात मला असं वाटतं व्हील चाक आहे ना ते असं असं हलतंय है ना. आता आपण येऊन पोहोचलो आहोत ते अलिबागमधील कोकोनट या रिसॉर्टला. फ्रेश झालो आहे, नाश्ता करतो आणि थोडेसे अलिबागमध्ये फिरून येऊया असा आमचा प्लान आहे. तर चला मग.
आजची जी ट्रिप आणि आजची पार्टी जी आहे ती आपल्याला hero motocorpकडून होती, तर ती आपण एन्जॉय करूया. सुप्रभात मंडळी, कसात सर्वजण? आता मी आहे hero मोटोकॉर्पच्या राईडला. आज आपण आलो आहे ते अलिबागमधील कोकण रिसॉर्ट या हॉटेलला आणि माझ्यासोबत माझी वाईफ पण आहे. आणि हा या ठिकाणी आपल्या सगळ्या बाईक्स लागल्यात. हा बाईक्सचा लाईनअप आहे, तो तुम्हाला मी दाखवतो. सर्व एक्सपल्सच पाहायला मिळतात. इथे एक मॅव्हरिक 440 आणि हे एक्स्ट्रीम 160 असेल. हे एक मॉडिफाईड xpulse आहे 4V. आपण काल रात्री वन नाईट स्टे केला होता आणि आज सकाळी आपल्याला चेकआउट करायचं आहे. खूप भारी असं हे रिसॉर्ट आहे. तसेच उत्तम प्रकारची सोय hero मोटोकॉर्पकडून झालेली आमची. आणि काहीसं अशा प्रकारचं हे हॉटेलचं आतील प्रॉपर्टी आहे, ती तुम्हाला पाहायला मिळते. स्विमिंग पूल आहे, मस्त मस्त नाश्ता आहे, जेवण खूप टेस्टी होतं. आपल्या सेकंड डेचा आज शेवट आहे. आपली मेटअप तर झालेला आहे आणि आता मी निघालो आहे माझ्या घराकडे. चला, आता मी अलिबागमधून तर निघालो आहे आणि सेम डेला आज मला सेकंड शिफ्टपर्यंत तरी ड्युटीला पोचलं पाहिजे, म्हणून थोडीशी घाई आहे. तर फटाफट गाडी खेचूया आणि लवकरात लवकर घरी पोचूया. निघतेवेळी देखील hero मोटोकॉर्पने एक छोटासा मीटअप ठेवला होता. थोडंसं आपलं बोलणं झालं, काय गिफ्ट सेशन झाले, त्यानंतर आम्ही निघालो आहे. त्यामुळं मला निघायला थोडासा उशीर लागला आहे. अरे अरे, हा तर रस्ता नवीनच दिसतोय. येते वेळी आपण या रस्त्यानं कदाचित आलोच नव्हतो ना? हो, हे लागलंच नव्हतं ना?
नाही नाही.
बोटिंग आहे.
आपण विचारूया आता कुठेतरी, विचारलं पाहिजे आपल्याला.
हा हा.
मित्रा, वडखळला कुठून जायचं
वडखळला इथून कार्लेखिंडीत जावं लागेल तुम्हाला. कार्लेखिंड कमसे कम काहीतरी 12 किलोमीटर आहे.
आहे ना? ॲक्च्युली काय माहिती, मी वडखळमधनं आलो होतो येताना, इथून अलिबागनं येताना तर चुकलो कसं कळालंच नाही.
हां, तुम्ही मला वाटतं त्या इथून डायरेक्ट सरळ आलात.
हां,
कनकेश्वर फाट्यावरून गेला असतात तर बरोबर जमलं असतं तुम्हाला.
Okay okay okay.
आता इथून तुम्हाला तेवढाच अंतर इकडून जायचं आहे, त्यापेक्षा इथून या साईडून यायचं आहे. इथून तुम्हाला 12 किलोमीटर तरी.
कारण मला इकडून दाखवतंय ते ह्याच्यापर्यंत, नगावे वगैरे आहे ना ते
काय काय काय
या साईडला दाखवतं इकडून.
जासई
मला कोस्टल साईडनं नाही जायचं आहे, मेन हायवे डायरेक्ट मुंबईचा आपला.
हायवेच पकडायचा आहे ना तुम्हाला.
हां,
मग इथून कार्लेखिंडीतच जावं लागेल तुम्हाला. इथून 12 किलोमीटर लांब आहे.
एक
स्ट्रेट रोडनी जा तुम्ही, कार्लेखिंड लागेल.
हां,
कार्लेखिंडीमधून लेफ्ट मारा, तिथून तुम्हाला डायरेक्ट अलिबागवरून जाणारे हायवेच लागतील, डायरेक्ट भेटेल मग तुम्हाला.
बरं,
पण तेवढ्यावर जायलाच लागेल तुम्हाला. इथून पण तेवढंच अंतर आहे, इथून पण तेवढंच अंतर आहे. मग त्यापेक्षा इथूनच जा.
इकडनं ना.
हां, इथून कार्लेखिंड विचारत जा तुम्ही.
हां,
कार्लेखिंड आली ना, तिथून लेफ्ट मारून सरळ निघून जा.
बरं, ठीक आहे, चालेल.
तेच आम्ही येताना रस्ता बघितला, पण ही चौपाटी वगैरे आम्हाला तेव्हा लागली नव्हती.
नाही लागली, तुम्ही त्या साईडून गेलात, अलिबागमध्ये गेला होतात ना
हे आता हे सगळं नवीन. हा हा
हां,
तुम्ही, ते सरळ मार्ग त्या साईडला गेलात आणि येताना दुसऱ्या मार्गाने आलात.
हा. ते मॅप टाकला त्याच्यामध्ये.
अरे हा यार, अरे पोयनाडमधनं आम्ही आत गेलो होतो.
हां, तुम्ही दोन मार्ग आहेत ॲक्च्युली अलिबागला जायला इकडून वगैरे, त्यामुळे तुम्हाला तो दुसरा रूट भेटला.
हो.
हा
हां, आणि ते गुगल काय करतं, जिकडून ट्रॅफिक नाही बाबा सोपं आहे तिकडून पहिलं दाखवून देतं.
सोपा इथून आता तुम्हाला 12 किलोमीटर कार्लेखिंड लागेल.
हां,
कार्लेखिंडीतून लेफ्ट मारून सरळ तुम्ही हायवेच पकडाल.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, तेवढंच आहे तेवढं.
शेवटी अंतर तेवढंच आहे, इथून पण जा तिथून पण जा, सेमच आहे.
ठीक आहे, चालेल, thank you.
सरळ जा.
हो हो. आधीच आम्हाला निघायला उशीर झाला होता, त्यात आमचा मॅप देखील चुकला. नशीब एक चांगला व्यक्ती मिळाला, त्याच्याकडून आपल्याला वडखळला निघण्यासाठी डायरेक्शन विचारलं आहे आणि आम्ही निघालो आहोत ते टुवर्ड्स हायवेच्या दिशेने. इकडून थोडासा वेळ लागेल आणि कदाचित हा वेगळा रूट आम्हाला खूप चांगला मिळाला आहे ना.
हे हे
खूप मोठी कंपनी आहे आणि सगळं बोटीनं वगैरे येणारा माल जहाजानी तो सगळ्या या धक्क्यांना लागतो.
हा.
आता आपण आहोत ते JSW या कंपनीजवळ आणि अलिबागमध्ये याआधी मी खूप वेळा येऊन गेलो आहे, पण त्याला खूप वर्ष झाली. तर आता अलिबागमध्ये खूप चेंजेस झाल्यामुळे रस्ते नवीन नवीन बनल्यामुळे मला रस्ता आठवत नव्हता, म्हणून गुगल मॅपची मदत घ्यावी लागली. आता इकडनं काय नाही, सरळ सरळ रोड आहे, वाकडा ना तिकडा. आजच्या या राईडमध्ये आपल्याला या बाईकनी 32 ॲव्हरेज दिलं आहे. एका लिटरमध्ये ही 32 किलोमीटर एवढी पळू शकते. मित्रांनो, आजची आपली अलिबागची राईड आणि या गाडीचा परफॉर्मन्स, तसेच आपण मोटो ब्लॉग देखील केलेला आहे. तर हिरोसोबत झालेली आपली राईड ही तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्कीच कळवा. आवडल्यास तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि इथंच आपला आपण व्हिडिओ थांबूया. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.